गंगापूर तालुक्यातील माळीवाडगाव येथे कायगाव देवगाव रस्त्यावर सुरू असलेल्या कामाच्या मुरुमाच्या ढिगारावर धडकून एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. कायगाव देवगाव रस्त्याचे काम चालू असून जागोजागी रस्त्याच्या कामासाठी रस्त्याच्या मधोमधच वाळूचे ढिगारे, मुरुमाचे ढिगारे व खडीचे ढिगारे टाकण्यात आले आहे. हे ढिगारे अंधारात वाहनधारकांना दिसत नाही. यासोबतच या ठिकाणी कुठलीही फलक अथवा सुरक्षेची व्यवस्था करण्यात आलेली दिसून येत नाहीये. यामुळे अंधारात वाहनधारकांना ही ढिगारे न दिसल्याने मोठे अपघात होत आहेत. गुरुवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास नांगरे बाबुळगाव येथील दूध उत्पादक शेतकरी दत्तू जनार्दन थोरात वय पंचेचाळीस वर्षे हे माळीवाडगाव येथे दूध घालण्यासाठी दूध डेअरीवर गेले होते. दूध घातल्यानंतर बाबुळगावकडे परतत असताना वळी नदीजवळील भर रस्त्यात असणाऱ्या मुरमाच्या ढिगारावर दुचाकी जाऊन आदळली. या अपघातात दत्तू थोरात यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्या. उपस्थित नागरिकांनी त्यांना तात्काळ लासूर स्टेशन येथील दवाखान्यात दाखल केले. मात्र रक्तस्राव जास्त झाल्याने त्यांना अधिक उपचारासाठी प्राथमिक उपचार करून छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र या रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्यात जागोजागी वाळू, खडी यांचे ढिगार भर रस्त्यात टाकल्याने व तेथे कुठलाही सुरक्षेचा उपाय न केल्याने रात्री अंधारात वाहनधारकाला ते दिसत नाही म्हणून मोठे अपघात होत आहेत. संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी व गुन्हे दाखल करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
नमस्कार, मी गुलाब वाघ. आज आपण गंगापूर तालुक्यातील देवगाव ते कायगाव रस्त्यावरील माळीवाडगाव या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी या रस्त्याचे काम तब्बल दोनशे कोटी रुपये खर्चून चालू आहे. मात्र सदर ठेकेदाराने आपण पाहू शकतो की अशा प्रकारे भर रस्त्यामध्ये मुरमाचे ढिगारे टाकलेले आहे. या मुरमाच्या ढिगाऱ्यामुळे काल एक दूध दूध नांगरे बाबुळगाव येथील दूध उत्पादक शेतकरी दत्तू जनार्दन थोरात यांनी रात्री या ठिकाणी माळीवाडगावला दूध डेअरीमध्ये दूध घालून घरी जात दूध घालून घरी जात असताना आपण पाहू शकतो की या वाळूचा ढिगारा अंधारात न दिसल्याने या ठिकाणी त्यांचा अपघात झाला आणि डोक्याला गंभीर मार लागून ते सध्या शासकीय रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. मात्र यामध्ये ठेकेदाराचा निष्काळजीपणा आपल्याला दिसून येतो, कारण की या ठिकाणी जे मुरुमाचे ढिगारे सदर ठेकेदाराने भर रस्त्यात टाकलेले आहेत ते अंधारात दिसत नाही आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक अथवा सूचनाचे फलक या ठिकाणी लावलेले नाही. त्यामुळे या अपघातास कारणीभूत सदर ठेकेदार असून त्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करण्याची मागणी संबंधित त्याच्या नातेवाईकांनी केली आहे. मी गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.